नमस्कार सर्वांना, आपली स्पेशल मेथी रेसिपीमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर चला, मेथी आज खूप वेगळी बनवणार आहे. शेंगदाणे छानशी भाजून घेऊन चोळून पण घेतलेले, शेंगदाण्याला असं कुटून घेतलं, लसणाला कुटून घेतलं, स्वच्छ मिरच्या धुवून छोटे छोटे बारीक पीसमध्ये कटिंग करून घेतले. तुम्ही कुटून सुद्धा घेता. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाच मिनटं झालं अशी ठेवलेली मेथी मी, आणि आता बारीक कटिंग करून घेते, कारण ह्याच मोसममध्ये इकडं भाजी ही येते, नाहीतर येत नाही. आपल्याकडे भेटून जाते, दिल्लीकडे भेटत नाही. मला आता भाजीला फोडणी देऊयात. कढईत तेल घेतलेलं आहे गरम करून. तर आता मी जिरा मोहरी ॲड केली, त्यात मी हिरवी मिरची ॲड करते, लसूण ॲड करते आणि आता भाजी टाकून घेऊया, त्यात ॲड करून घेऊया. आणि ह्यात आता शेंगदाणा ॲड बिलकुल करायचं नाही, शेवटला करायचं. मीठ घेतलं मी ॲड करायला, शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं आहे साईडला. तर आता झाकून ठेवते आणि सारखं सारखं फिरवत राहणार. जेव्हा आपली भाजी शिजल त्याच वेळी थोडेसे पा दोन मिनटं पहिले टाकून शेंगदाण्याचं कुटण फिरवून झाकून घ्यायचं आहे. हे का मी फिरवलं आणि ठेवलं. बनली भाजी आपली आणि मुळासुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर ला नक्कीच लाईक करा. रेसिपी आपली मेथी स्पेशल रेसिपी कशी वाटली? धन्यवाद.